एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील स्वर्गीय द्रौपदाबाई गोविंद गुंड यांचं प्रथम पुण्यस्मरण एक फेब्रुवारीला हरिभक्तपरायण गीताताई घोरवड यांच्या कीर्तनानं पार पडलं. या आजींच्या पश्चात चार मुलं, एक मुलगी, सात नातू असा मोठा परिवार आहे. हे कुटुंब शेतीमध्ये अग्रेसर असून या आजीचे तीन नातू आर्मीत देशसेवा करत आहे, तर बाकीचं कुटुंब शेती आणि मोटार रिवायडिंगचा व्यवसाय करत आहे. या आजीनं एक आदर्श कुटुंब घडवलं. आजीच्या दुःखामध्ये सर्व मांडवे बुद्रुक ग्रामस्थ सहभागी झाले. या आजींचा वारसा पुढे त्यांचे नातू आणि कुटुंबियांनी चालवावा असं कीर्तनातून हरिभक्तपरायण गीताताई घोरवडकर यांनी म्हटलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.